श्रीराम समर्थ एकवीस एप्रिलचे प्रवचन सत्स मागम म्हणजे संत सांगतील त्याप्रमाणे वागणे कोणत्याही मंगल कार्यात सर्वाधी गणपतीचे आवाहन करतात आणि सगळे कार्य संपले की सर्वांचे शेवटी त्याचे विसर्जन करतात त्याप्रमाणे अनुसंधानानेच पोथीला सुरुवात करावी आणि अनुसंधानानेच पोथीची समाप्ती करावी लौकिक कार्यामध्ये गणपतीचे विसर्जन झाल्यावर आपण शिल्लक उरतो पण अनुसंधानाचे विसर्जन करताना आपणही त्यात नाहीसे व्हावे जसे ठेवायचे असेल तसे ठेवा पण आपला विसर पडू देऊ नका एवढी भीक घालावी भी अशी गुरुच्या चरणी प्रार्थना करावी भगवंताला विसरून भजन करू नका भगवंताची आठवण ठेवून भाजी जरी आणली तरी त्याचे श्रेय जास्त आहे जगाच्या लाजेला बिऊन भगवंताला अंतर देऊ नये मी कोण याचा विचार करावा आणि तो करण्यासाठी मी नाही कोणाचा हे भगावे। मी आत्पेष्टांचा बायको मुलांचा आईबापांचा तर नाहीच पण मी देहाचा आणि मनाचाही नाही असे करता करता जो राहील तो मी खरे समाधान एकपनात आहे अद्वैतात आहे म्हणून द्वैताचा जनक जो अभिमान तो कमी कसा होईल हे बघावे याकरिता मी करता नसून देव करता आहे असे मानावे सर्वानुभूती भाव पहावा सत्समागम करावा सत्समागम म्हणजे सत्याचा समागम सत्पुरुषाच्या वचनावर विश्वास ठेवून त्याप्रमाणे वृत्ती बनविणे हा खरा सत्समागम आहे संतांवर अनन्य श्रद्धा ठेवा त्यांच्या चालीने चाला त्यांच्या समागमात दैन्य मानू नका जे तुमची एकसारखी विषयातली नडज भागवतील ते संत नव्हेत खरे संत विषयाची आसक्ती कमी करतात अशा संताला शरण जावे निर्विषय चित्त संतांनाच करता येते संत हे ये ईश्वरदर्शनाची तळमळ उत्पन्न करतात तळमळ उत्पन्न करून देणे हीच संतांची कामगिरी संतांची भाषा तळमळीची असते म्हणून ती तळमळ उत्पन्न करते संत सांगतील त्याप्रमाणे वागावे जग संतांविष संतांशिवाय असणे शक्य नाही जे देहात दिसले पण वस्तू देहातीत राहिले ते संतच होत होतं आम्हाला त्यांना ओळखता येत नाही याला काय करावे नामाच्या योगानेच संत ओळखता येतात जोडता येतात आणि टिकवता येतात जो भगवंताचे नाम घेईल त्याला संत भेटेल आणि तो त्याला भगवंताची प्राप्ती करून देईल त्याचे कुठे अडणार नाही पण जो नुसत्या शब्दज्ञानाच्या मागे लागेल त्याला आसक्ती सुटणार नाही आणि त्याचे जीवन सार्थकी लागणार नाही आजचा बोध संतांच्या पदरात पडले की तो आपली लाज राखतो